एका गावात एक गरीब पण प्रामाणिक लोहार राहत होता. त्याचं नाव गणू. त्याचं लहानसं दुकान होतं, जिथे तो लोखंडी वस्तू बनवून विकत असे. दिवसभर मेहनत करून तो आपला संसार चालवत असे. लोक त्याच्यावर विश्वास ठेवत असत, कारण त्याचं काम नेहमी प्रामाणिक असायचं. एक दिवसाची गोष्ट. एका गावात एक मोठा व्यापारी आला. तो सोनं चांदीची मोठी देवाणघेवाण करणारा होता. त्याला गावातल्या मंदिरासाठी एक मोठा सोन्याचा घंटा तयार करून घ्यायची होती. त्याने गावात चौकशी केली आणि सगळ्यांनी गणू लोहाराचं नाव सांगितलं. व्यापारी त्याच्या दुकानात गेला आणि म्हणाला, गणू, मला मंदिरासाठी एक मोठी सोन्याची घंटा हवी आहे. मी तुला यासाठी भरपूर पैसे देईन. गणू एक क्षण विचारात पडला, कारण तो लोखंडावर काम करायचा. सोनं त्याच्या हातात क्वचितच यायचं. पण त्याला वाटलं, हे काम चांगलं आहे आणि धार्मिक पण आहे. मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. व्यापारीने त्याला 1 किलो सोनं दिलं आणि म्हणाला, हे सोनं वापर आणि एक सुंदर घंटा बनव आणि लक्षात ठेव, याचं वजन शेवटी 1च किलो असावं. गणूने काम सुरू केले. त्याने अत्यंत काळजीपूर्वक घंटा तयार केली. दिवसरात्र मेहनत केली. एकही ग्रॅम वाया जाऊ दिलं नाही. अखेर 2 आठवड्यांनी सुंदर झळाळती घंटा तयार झाली. तो व्यापाऱ्याकडे गेला आणि घंटा दिली. व्यापारी खुश झाला, पण त्याने त्वरित वजन केले. ते फक्त 990 ग्रॅम होतं. तो चिडून म्हणाला, तू 10 ग्रॅम सोनं फसवलं आहेस. मी तुला शिक्षा देईन. गणू हतबल झाला. त्याने स्वतःचं काम पूर्ण प्रामाणिकपणे केलं होतं, पण व्यापारी काही ऐकायला तयार नव्हता. तो शेवट राजा पुढे गेला आणि तक्रार केली. राजा शहाणा होता. त्याने दोघांनाही न्यायालयात बोलवलं. गणूने आपली बाजू शांतपणे मांडली आणि म्हणाला, राजा हो, मी एक गरीब लोहार आहे, पण मी प्रामाणिक आहे. मी हे काम आदराने केलं आणि जशी सोन्याची मात्रा होती तशीच वापरली. मी काहीही लपवलेले नाही. राजा विचारात पडला. त्याने घंटा तपासायला सोपवली. तपासणीनंतर कळलं की सोनं शुद्ध नव्हतं. त्यात थोडं दुसरं धातू मिसळलेलं होतं. त्यामुळे वजन कमी झालं होतं. पण गणूची चूक नव्हती. राजा रागावला आणि व्यापाऱ्याला शिक्षा दिली. गणूचं कौतुक केलं गेलं आणि त्याला बक्षीसही देण्यात आले. यावरून शिकवण अशी आहे, प्रामाणिकपणा कधीच वाया जात नाही. खोटं लवकर उघडं पडतं आणि सत्याचं नेहमीच यश होतं.